G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा. विधानसभेच्या सार्वजनिक उपक्रम समितीच्या 9 आमदारांच्या समितीनं दौंड येथील विविध कामांना भेटी दिल्या आहेत. प्रामुख्यानं यावेळी कुरकुंभ MIDC, MPCB आणि दौंड SRPF group 5 आणि 7 येथील अनेक प्रलंबित आणि विकास कामांना भेटी दिल्या आहेत. यावेळी दौंडचे आमदार राहुल कुल यांच्या समवेत समितीमधील आणि विधानसभेतील 9 आमदार त्यांच्यासोबत उपस्थित होते. यावेळी SRPF group 5 आणि 7 यांच्या वतीनं आमदार राहुल कुल आणि त्यांच्या समितीचे जंगी स्वागत करण्यात आले. पहा यावेळी आमदार राहुल कुल काय म्हणाले ते.
विधानसभेची सार्वजनिक उपक्रम समिती काल सकाळपासून पुणे जिल्ह्याच्या वेगवेगळ्या उपक्रमांना भेटी देऊन बैठका घेत आहे. काल सुरुवात लोणावळ्याजवळच्या खोपोलीजवळच्या मिसिंग लिंक प्रकल्पाला आम्ही भेट दिली. त्यानंतर चाकणच्या इंडस्ट्रीला भेट दिली आणि दोन्ही विभागाच्या बैठका आम्ही त्याच ठिकाणी घेतल्या. आज सकाळी कुरकुंभ MIDC आणि तिथल्या प्रदूषणाच्या प्रश्नासंदर्भामध्ये MIDC, MPCB आणि डिशच्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन पोलीस हाऊसिंगच्या काही कामासंदर्भात आम्ही दौंड SRPच्या गट क्रमांक 5 आणि 7ला भेट दिलेली आहे. आणि आजच्या शेवटचा कार्यक्रम हा जे काय अतिशय महत्त्वाचा पुणे जिल्ह्याच्या दृष्टीने असणारा रिंग रोडचा प्रकल्प आहे, त्याला आम्ही भेट देणार आहोत आणि त्या ठिकाणच्या कामाची पाहणी करणार आहोत.
मला सांगा, रिंग रोडचे उशीर होते त्या सगळ्या कामांना, त्याबद्दल तुम्ही काय?
आज बैठक घेतल्यानंतर त्याच्यावर सांगता येईल.
हिंदी.
महाराष्ट्र विधानसभा के पब्लिक अंडरटेकिंग कमेटी का कल से पूना डिस्ट्रिक्ट का दौरा हो रहा है. कल सुबह हमने मिसिंग लिंक जो एक प्रोजेक्ट है हमारे लिए इम्पोर्टेंट है, उसकी विजिट की, उधर मीटिंग ली. उसके बाद चाकन इंडस्ट्रियल एरिया में कुछ कंपनी विजिट करके मीटिंग लिया. आज सुबह कुरकुंभ MIDC में पोल्यूशन के कुछ कंप्लेंट्स है, उसके बारे में MIDC, MPCB और डिश के सभी ऑफिसर के साथ मीटिंग हमने लिया है. और अभी SRP को विजिट करके शाम को हम जो रिंग रोड का एक पुणे के लिए अच्छा प्रोजेक्ट है उसका विजिट करेंगे और उधर एक मीटिंग लेके उनको उनका पूरा जो भी काम के बारे में जो उनके फीडबैक्स लेंगे और कुछ इंस्ट्रक्शन उनको देंगे.
G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.